हिंदी सक्तीला राज ठाकरेंपाठोपाठ उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांचाही विरोध आहे. महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्ती होऊ देणार नाही. शिवसेनेच्या वर्धापन दिन कार्यक्रमातून उद्धव ठाकरे कडाडलेले आहेत. हिंदी सक्ती करत असाल तर शिवसैनिक रस्त्यावर उतरतील, उद्धव ठाकरेंनी असा इशारा दिलाय. तर हिंदी भाषा शिकणं योग्य पण सक्ती नसावी, शरद पवार यांनी असं आपलं मत व्यक्त केलंय.
बाकी त्यांचं आम्हाला माहीत नाही, परंतु आम्हाला त्याच्याशीही देणं घेणं नाही. पण महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे खपवून घेणार नाही. पुन्हा आजच सांगतोय, महाराष्ट्रात जर पहिलीपासून हिंदी भाषा शिकण्याची सक्ती इथे कराल तर ते खपवून घेतलं जाणार नाही. शालेय अभ्यासक्रमाचं हिंदीची पुस्तकं दुकानामध्ये विकू दिली जाणार नाहीत आणि शाळांना देखील ती पुस्तकं विद्यार्थ्यांना वाटू दिली जाणार नाहीत, याची नोंद शाळा प्रशासनाने घ्यावी.
त्यांनी विधानसभेच्या वेळेला एक ती नारा दिला होता, बटेंगे तो कटेंगे. आपल्याला वाटलं होतं हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान तर केलंच, पण आता मुंबईमध्ये विशेषतः हिंदू हिंदूंमध्ये मारामाऱ्या लावायच्या, मग हिंदी सक्तीची करायची. मग हिंदी सक्तीची झाली म्हणजे ज्या हिंदी भाषिकांना आपण ब्याण्णव त्र्याण्णव साली वाचवलं होतं तेच आपल्यापासून दूर तोडायचे. हिंदी सक्ती तर होऊ देणारच नाही. करायची असेल हिंमत तर देवेंद्र करून बघा. हिंदीचं आमचं काही वैर नाहीये, पण सक्ती कशासाठी करता? हिंदी सक्तीची करायची असेल तर तामिळमध्ये तामिळनाडूमध्ये जाऊन बघा ना, नुसतं तुम्ही उच्चार करून बघा, बघा काय करतात ते. अजून तुम्ही हिंदी सक्तीची गुजरातमध्ये केली की नाही मला कल्पना नाही.
असं आहे की सक्ती असू नये, पण हिंदी भाषेकडे दुर्लक्ष करणे तसे हिताचं नाही विद्यार्थ्याच्या दृष्टीने. सक्ती असू नये, शेवटी त्याला हवं आहे ते त्यांनी करावं. त्याच्या पालकांनी जे काही त्यांना मार्गदर्शन केलं त्यानुसार निर्णय घ्यावा. त्याचे जवळपास पंचावन्न ते साठ टक्के लोक हिंदी बोलतात, त्यामुळे सुसंवाद ठेवण्याच्यासाठी या भाषेकडे दुर्लक्ष करणं योग्य नाही, पण त्यामुळं सक्ती करणे हे योग्य नाही.